आजचे शब्दकोडे सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शब्दकोड्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. उभे तीन अक्षरी शब्द आहे, ओळखायचा आहे आणि आडवा देखील तीन अक्षरी शब्द आहे.
एकदम बरोबर आहे.
शब्दकोडे सोडवा. एक भाजीपाल्याचं नाव आणि आडवा आहे घोष किंवा वाद्यांचा मोठा आवाज देखील म्हणतात. तर याचं योग्य उत्तर नक्की कमेंटमध्ये सांगा. उभा उभे तीन अक्षरी शब्द आहे आणि आडवा तीन अक्षरी शब्द. तर याच्यामध्ये कोणता अक्षर लिहिल्यानंतर शब्दकोडे सुटेल नक्की कमेंटमध्ये लिहा. तर याचं योग्य उत्तर आहे इथे ज हे अक्षर येते. गाजर आणि गजर, वाद्यांचा मोठा आवाज गजर, एक भाजीपाला गाजर. एका पुढील शब्दकोडे आहे भाजीचे नाव, उभे तीन अक्षरी शब्द आणि आडवे चार अक्षरी शब्दामध्ये आहे अमिताभ बच्चन यांचा एक हिट चित्रपटाचे नाव, अमिताभ बच्चन यांच्या चित्रपटाचे नाव. याच्यामध्ये बच्चन यांचा हिट एक चित्रपट, बच्चन यांचा एक हिट चित्रपट, शेवटी स हे अक्षर आहे. तर शब्दकोडे ओळखा. उभं तीन अक्षरी शब्द आणि आडवं चार अक्षरी शब्द आहे. उभं भाजीचं नाव ओळखा आणि बच्चन यांचा हिट चित्रपटाचं एक नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. याचं एक उभं शब्दकोडे आहे. भाजीचं नाव आहे गवार आणि बच्चन यांचा हिट चित्रपट एक आहे लावारिस. लावारिस.
पुढील शब्दकोडे आहे चार अक्षरी उभा शब्द आणि दोन अक्षरी आडवा शब्द. याच्यामध्ये चार अक्षरीमध्ये आहे, आहे हिंट आहे, टोळीचा मुख्य कोण असतो? टोळीचा मुख्य किंवा म्होरक्या असेही म्हणतात त्याला, म्होरक्या. आणि आडवा शब्द आहे मयूर असेही म्हणतात, मयूर. टोळीचा मुख्य किंवा म्होरक्या चार अक्षरी शब्द कोडे आणि मयूर. शेवटी र हे अक्षर येते.
कसं काय हलवायचं त्याला? मिक्सरला फिरविले त्याला कसं?
तर याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा.
अरे बाबा नाही, हलवायला सांगितलं त्या दिवशी, दही हलवायला सांगितलं. हा, रस हलवायला.
टोळीचा मुख्य किंवा म्होरक्या त्याला सरदार असेही म्हणतात आणि मयूर म्हणजेच त्याला दुसरं नाव आहे मोर.
आपण निघते.
मयूरला दुसरं नाव मोर आहे.
थांब थांब, उचलू नको.
अशाच पद्धतीनं पुढील शब्दकोडे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपली शब्दसंपत्ती वाढवा.